हॅलो एव्हरीवन, तर आज गणपती आहेत आणि सकाळपासून इथंच आहे. मी ब्लॉग नाही काढला, आता चालू करते ब्लॉग. आणि आज आशा दीदीच्या भीतीसुद्धा आहेत आणि तिथे पण चाललो आहे आणि मेहंदी पण काढायची आहे. आणि जीविका अजून आली नाही. मी तिचं सकाळपासून वाट बघत होती, ती आल्यावर ब्लॉग चालू करेल, बट ती अजून आलेली नाही आहे. सो मी आता चालू करते आणि आता मामा त्यांच्याच घरी आहे. आता चालले खाली, दाखवते मी तुम्हाला. सो स्टे ट्यून राहा आणि भीतीचा पण पूर्ण ब्लॉग बघा.
तो तो कमी मिळाला ना, आता भजनचा आता उद्या बघू, आता येतात का ते लेडीजचा उद्या संघात संघ होते.
नाही येणार.
हा.
नाही येणार बोललो.
ते नाही येणार ना आता, आता वांदा आहे.
हाय बोलते ना. हाय सांग, काहीतरी बोल.
तुमचं मस्त आहे बघ.
आता आमच्याकडे गणपती आलेले आहे. आता मकरवरती बसलेलं आहे.
हाय बोला. साई, हे पण मामा, ऋत्वी, ही मामी आणि अजून दुसरे आले नाही आहेत. तर आता आम्ही चाललो जेवायला, because दुसरे अजून खूप लेट येणार आहेत, त्यामुळे. ते इथं बसलेत जेवायला.
हात माझा अलगूच आपटला पण त्या
रोहित, थांबलंस का ना आम्हाला? हीच ती खूप लेट आलेली आहे गणपतीला.
मला माहित नव्हतं.
खूप लवकर आली.
हो, मी खूप लवकर आली.
खूप 2 वाजता आल्यात. सकाळपासून मी थांबलेली.
मला नव्हतं माहिती इकडे.
ती पण मामी आहे. ते हा श्रेयांश आहे.
मला वाटलं गेली.
काय घालून आलेस तू? बोल काहीतरी.
हाय. मला ऑब्व्हियसली
बघा टाइम यांच्या गणपती. हेच एवढ्या घरातून लेट आलेले आहेत.
मम्मी तयार होत होती.
एवढा तयार होत होती, मिनीने टाइम लावला तेवढा.
अरे ओके रे, you was coming earlier, I come late.
झोपली, तू झोपली ना? झोपलेली तू.
जेवली, मला टाकून जेवली.
2 वाजले गाईज गाईज.
घरात 3-4ला जेवते.
<laughs> मी घरातच नसते दुपारी, मी कॉलेजला असते.
पण तरी यार कुछ सोच आई की मामा की लड़की बाकी है.
मामा की लड़की की मामा के घर गणपति और ये मामा की लड़की घर पे थी अपने. मी सकाळपासून आहे.
मैं सुबह घर पे थी, सो रही थी, 11:30 बजे उठी.
आणि हिला ना टाइम कपडे घालायला खूप टाइम लागतो.
मी 5 मिनिटात तयार झाली.
काय बोलशाल? आणि आता आम्ही जाणार आहे उरणला.
म्हणजे कारण की ती
चल येते.
नको, लग्नाला येऊ.
म्हणजे ती कारण की नट तयार करते.
आणि आशू दीदीचा पण आजचा भीतीचं पूर्ण ब्लॉग बघा नक्की.
ही वेगळे वेगळे ब्लॉग बनवणार आहे आता मला वाटतं.
आणि तुम्हाला माहितीये कशा लेट झाले तिला? ती लेट तयार होते, तिला नटून नटून यायचं असतं.
अरे वाटते मेकअप केलंय वाटतंय.
मग हे काय लिपस्टिक, मग आयलाइनर ते.
सो गाईज, हे असे भांडतच असतात because त्यांना सुट्ट्या दिल्या स्कूलला त्यामुळे.
आज अरे काल आमच्या स्कूलमध्ये अॅन्युअल डे होता.
5 दिवस सुट्ट्या दिल्यात बिनकामाच्या.
तो गाणे गालेला बघ.
मामी हाय कर. सो हे पण मामा आहे, हे पण मामा आहेत, ही पण मामी आहे. आणि ओय बोल आता. ओय मी ब्लॉग चालू केला, बोल
काय?
आता. तूच बोलला ना फुल ब्लॉग चालू कर.
हे काय मी कशी दिसते?
आता आम्ही गणपती शूट करायला आलोय.
मला लेट झालं.
आणि मी आता उरणला जाणार आहे, भीती आहे दीदीच्या
ही टाकून चालली उरण.
पण मी येणार आहे यांच्या सोबत उद्या ब्लॉग हल्दीला.
हल्दीला.
बोल.
बोल. अरे तिला हसतायत.
ही कुठे आहे आपली स्वरा? कुठे आहे?
तुझा तुझा बघ.
हा.
माझ्या घरी बाप्पा आलेले आहे. तुम्ही सगळे
तुझं नाव सांग त्यांना.
मी राजेश मोरे.
ही पण मामी आहे. आणि आता सगळे थांबलेत.
मला किती दाखवशील ब्लॉग मध्ये? इनफ आहे. बोल बोल बोल.
तर आता जेवण वगैरे झालंय, आता हे लोक पण आल्यात. हे नाही मी जेवल्या.
आता जेवू आरामात, इथेच राहायचंय.
आणि आता आम्ही जाऊ उरणला आशू दीदीच्या भीतीला. सो तिला हल्दीला घेऊन चालले, तिला विसर्जनला मी तर नाही ठेवणार.
पण आम्ही दोघं जाणार आहे, आम्ही दोघं.
ही नाहीये म्हणून, ही नाहीये म्हणून
येस, माझे ब्लॉग्स काढायला कोणतरी पाहिजे ना तिथे.
बघितलं.
हो, हिला घेऊन जाणार आहे मी. होय.
साडी. आत्या सर पण आलते एक जेवायला गेलते, त्यांच्यासाठी थांबलेलो आम्ही.
अरे थांब रे. आता हिचा बघ, हिचा वेट ब्रो, वेट ब्रो.
ओय.
तर येस.
अरे ये ना 2 मिनिटं.
आणि इथून उजेड मस्त येतोय ना.
हा.
एक फोटो काढतो.
आणि हा बघा.
दीदी, एक फोटो काढ ना दादासोबत.
हा मोठा आला.
एक फोटो काढ ना दादासोबत.
तर आता आम्ही सगळे इथून उरणलाच जाणार आहे आणि तिथं भेटू आम्ही सगळे.
काय ब्लॉगिंग चालली आहे?
येस.
इथून आज.
बोल ना.
हाय गाईस, आम्ही गणपतीला आलोय त्यांच्या मामाकडे. आता आम्ही जेवून निघालोय.
आणि गणपतीच्या इथे पाया पडायला पण या.
आता पत्ती खेळायला या रातचे सगळ्या मोठा जुगार बसणार आहे इकडं.
येस.
मला नाही खेळता.
आणि इथे पाया पडायला पण या.
मोठी जुगार आहे काय असे बोलत असतात.
नाही बाबा, मी नाही बाबा, आत्ता येतो. अरे फोटो काढत तू काय?
चला आम्ही येतो काही तुम्ही तुम्हाला भेटतो नंतर.
अरे स्टॉप कर ब्रो, स्टॉप कर ब्रो, स्टॉप कर.
उरणला भेटतो.
अरे आता जेवण आलोय,
अरे दादा,
आता उरणला भेटू, उरणला.
उरणला भेटू. डायरेक्ट तोडफोड बॅनर फाडपर्यंत मॅटर.
आता उरणला
सो या,
गेला खाली.
भेटू.
बाय, मिलते हैं हल्दी के दिन या लग्नाच्या दिवशी. ए चला, नाही जायचं तुम्हाला?
मित्रांची केले.
ओ दादा,
मित्रांची घेऊन आपण.
अरे तुम्हाला जायचं नाहीये का? माझी मेहंदीवाली येणार आहे तिथे 3 वाजता.
नाही आम्ही मग ती मेहंदी आमच्या हातावर काढणार आहे का तुमची?
मग मला तर जायला लागेल ना. चलो बाय.
मग चला मग.
2,000 years.
तर आम्ही आता आलोय उरणला आणि मी कोन्स पण वाशीवरूनच आणले आणि इथं मांडव वगैरे घातलंय. तर चालू आहे,
ते आपण गोव्याला कसं झोपलेला राहुल?
बघूया. आम्ही आलोच नव्हतो, पप्पा सत्तरी आलते मधी. सो हा मांडव घातलाय मस्त.
मग हातात गाडी बसलीच ना आपल्या.
सो आता आम्ही आलोय त्यांच्या घराजवळ. सो या, आता इथे काम चालू आहे. मी कधीपासून माझी मेहंदी काढत होतो. आता अजून एक हात राहिला, अशी तिथे दाखवते. ती अजून तयार नाही झाली आहे. माझी मेहंदी दाखव. ते बघा. इथं आता काढायची आहे, दमलोय मी. तर आता डेकोरेशन आणि इथे तांदूळ भरायला घेतल्यात घरी आणि माझी मेहंदी झाली आता.
सो मी हाय बोल.
दीदी बघा, चावला पुण्या करता ना, त्यांचा फोटो काढते बघा. हाय बोला, हाय बोला, हाय बोला.
हाय.
हे थांब.
वाईट पण टाकत जाते. सफेद नाही दिसत, तुला नाही दिसत. कमी झालं. सफेद टाकत.
बॉय कोण आहेत का इथं? दिसतात का तुम्हाला?
आणि यांचं बघा काय चाललंय. आणि इथं घेतल्यात तांदूळ भरायला.
मामी लोक भरतात, वहिनी लोक भरतात. ते वहिनी लोकांना हात लावले सगळ्या चावलांना आणि आम्ही भरतो. नंतर पिशवीत टाकतो आम्ही.
हा, आणि ते बसलेत. पप्पा सब गेले JNPTला लग्नाचं सामान न्यायला आणि अशी दिदी तयारी करते. काय चालू आहे? टप्पा तोडायला घेतल्यात दोघांनी.
ए, ते बघ, चाचू आले. ए, सोनू, चाचू आले.
आणि ते आता भरतायत. आणि हे बघा काय चालू आहे. गाडी चालू आहे त्यांची. तर इथं आता उटणाचं कार्यक्रम चालू आहे आणि आमची ब्राईड वेर is आतमध्ये गेली ती. आणि यांचं बघा काय चालू आहे. राईट हा हाय तर बघ. आणि ते आता उठण्याचा कार्यक्रम चालू होतोय. आणि पप्पा तिथे बसलेत आतमध्ये आणि ते आता चालू आहे. जीजू, ती त्याची बायको.
खुर्ची घेऊन या.
तर आता बॅनर पण नेत आहेत लग्नाचा, तो पण दाखवते थोड्या वेळात उठण्याचं झाल्यावरती घरी जाताना.
कुठे गेली मम्मा टाकून तुला? लाव लाव. आयोने सांगितलं. आयोने सांगितलं.
बरोबर आहे.
म्हणून तिने लावलंय.
मग ते धुवीन की.
घरात जाऊन परत आंघोळ करत.
अजून एक मोबाईल असेल.
कारवी, कारवी.
त्या दिवशी तरी
पाटावर करू दे.
गरम पाणी.
किती तुझी अंघोळ?
बर्फ टाकायला पाहिजे होता ना.
तुझ्या टाकू घे तुझ्या.
आशू दीदी आमची इथं थंडवले. तरी गरम पाणी, गरम पाणी ठेवलेलं. माझा इरादा बर्फ टाकायचा होता. हिच्या थंड थंड पाण्याने गेलते. आणि हिच्या लग्नाचा व्लॉग बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा लग्नाचा व्लॉग तुझ्या. बाय आशू दीदी. तर आता इथे मस्त बॅनर लावतोय. बोला. मस्त बॅनर आहे बघा.
नवरीचे बिगारी भाऊ.
बिगारी भाऊ आहेत ते जुजू.
अर्धे अर्धे बिगारी तिकडे.
हा, साहित्य आहे. हे बघा नाटक.
काय काम नव्हतं करत. बॅनरला हात लावायला आलाय. बॅनरला सपोर्टची गरज पण नाही आता.
हा. एवढे नाटक करतात ना ही लोक. मस्त वाटत. तर या सगळ्या मी लग्नाला. हो, अश्विनीला भेट, अश्विनीला.
किती लाईट आहे ना तिकडे, फोकस केली पाहिजे.